नमस्कार, मी मधुरा. मला काल एका ताईंनी मला एक कमेंट केली होती की गुलाबाचे झाडं मी आणलेले आहेत आणि एकदाच आणल्यावर गुलाब असतात, परत येत नाहीत किंवा त्याची वाढच होत नाही, नीट येत नाहीत. तर त्यात तुम्ही कसे त्याची म्हणजे गुलाबाची काळजी घेता किंवा भरपूर गुलाब येण्यासाठी काय करता, तर मी ते सांगणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला thank you, कारण तुमच्यामुळे एक आळी राहिली होती ती मला आता मिळाली, म्हणजे सापडली ती, नाहीतर पूर्ण म्हणजे झाड अजून खराब झालं असतं. हे बा असे पावसाळ्यात अशा आळ्या ते पडतात गुलाबावर, त्यामुळे पूर्ण सारखं लक्ष द्यावं लागतं. पाण्याच्या खाली अंडे आहेत का किंवा आळ्या आहेत का गुलाबाच्या, म्हणजे त्याच्यावर म्हणजे कळ्या आल्यानंतर त्याच्यावर आहेत का, हे सर्व लक्ष सारखं लक्ष द्यावं लागतं. मी मध्येच सर्व गुलाबांच्या वरच्या मी आळ्या काढल्या होत्या, एक तेवढी राहिली आहे, कशी राहिली काय माहीत नाही, तर सापडली आता ती काढून टाकली आहे मी. चला मग आता तुम्हाला रोपाची काळजी कशी घ्यायची, जास्त गुलाब येण्यासाठी काय करायचं ते सांगते. आता मग गुलाबाचं रोप तर नाही आहे माझ्याकडे दाखवण्यासाठी सध्या, कारण मी लावलेलं तर हे आणलेलं दुसरं म्हणजे दुसरं झाड आहे ते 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 दाखवते. आता हे पहा, आपण रोप आणताना काय काय वेळेस काय होतं, जे खाली पाणी जाण्यासाठी जे वेज केले असतात ना, त्या मुळा बाहेर आलेल्या असतात. जर तसे रोप असतील तर ते झाड कधीच घ्यायचं नाही, कारण त्यातनं मुळा बाहेर आलेल्या आहेत म्हटल्यानंतर आपण ते लावल्यानंतर कधीच ते म्हणजे रोप व्यवस्थित येत नाही. जर मुळा अशा आतच मातीत राहिल्या असेल, तिथनं जर बाहेर नसतील आले त्या मुळा, तरच ते झाड घ्यायचं. कारण जर काय होतं आहे, कितीही आपण काळजी घेतली तरी त्या म्हणजे उघड्या पडलेल्या असतात ना मुळा त्या, त्या त्याच्यामुळे ते रोप येत नाही व्यवस्थित. त्यामुळे ही एक काळजी घ्यायची. आता दुसरी काळजी काय घ्यायची तर पहा, हे तर मी तुम्ही माझा पहिला व्हिडिओ पाहिले नसतील तर ते पहा, पूर्ण मी म्हणजे गुलाबाचे रोपं मा मुलांनी कसे लावले ते त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले. हे तर मी फांदी म्हणजे गुलाब आपण गुलाब आणतो नुसते आणि त्याला खाली काडी असते ना, ती जाड काडी मी गुलाब काढून लावलेली आणि ती चार पाच महिने लागले मला येण्यासाठी. तर ते गुलाब लावले तर किती फुलं येईल पहा त्याला. असे थोडेसे कुरतडलेले किंवा खराब झालेले पान आहेत का ते काढून टाकायचे. त्याच्यामुळे काय होतं आहे की ती कीड पण निघून जाते किंवा ते कुरतडलेलं तिथं कदाचित आळ्यांचे अंडे ते असू शकतात, त्याच्यामुळे ते पान काढूनच टाकायचं. पूर्ण म्हणजे जे जेवढे ते लक्ष ठेवायचं की जिथं जिथं असे पानं आहेत ना की ज्याची वाढ नाही झालेली, व्यवस्थित पान असे टवटवीत नाहीत दिसत, ते पानं काढूनच टाकायचे. आणि ते पहा आता ह्याच्यावर पडलेलेच असणार आहे, कारण ती कळी पण थोडीशी अशी खराब वाटायला लागली आहे, पण आता फरक पडेल बघा किती फुटवे, लगेच तिथं फुटवा असल्यासारखा वाटतं. आणि जे जुने असे मोठे मोठे पानं आहेत का ते जरी तुम्ही काढले का तिथं नवीन फुटवे येतात.
तुम्ही जेवढे असं काय बघा, इथं मी काढलं होतं पान, बरेच दिवस झालेले त्याला फुटवा फुटलेला आहे. म्हणजे पानाच्या खालच्या बाजूने सुद्धा बऱ्याच ठिकाणी फुटवे फुटतात. हे तर गुलाब येऊन गेलेले आहेत, ते गुलाब कात्रीने कापलेले आहेत. आणि इथं पहा किती असे म्हणजे फुटवे छान फुटलेले आहेत. एक एक काळजी करायची की गुलाब येऊन गेलं की ते गुलाब का म्हणजे सुकलं की काढून टाकायचं, तिथं फुटवे छान येतात. पहा किती फुटवे आलेले आहेत. आणि हे असं गवत पण काढून टाकायचं. मी मुद्दाम ठेवलं होतं कारण ते गवत आहे पण त्याला छान फुलं येतात, पण तुमच्यासाठी ते दाखवते की असं पूर्ण काढून टाकायचं, असं तिथं मोकळं सगळं छान असं स्वच्छ ठेवायचं. आणि ज्यावेळेस गुलाब येऊन जातात, आता तुमच्यासाठी दाखवतेच ते कट कसं करायचं ते. हे पहा, असं जिथून म्हणजे त्या गुलाबाचा दांडा आहे तर तिथून आणि खाली परत जिथं पानं आहेत तिथपर्यंत तो दांडा पूर्ण गुलाबच काढून टाकायचा. ज्यावेळेस पूर्ण गुलाब मोठं झालेलं आहे, ज्यावेळेस आता हे बघा सुकवूनच चालले इथून बघा, इथं तर ते गुलाब काढायच्या आधीच फुटवा फुटलेला आहे एकदम छान असा. पहा असं तेवढं काढून टाकायचं. गुलाब काढून टाकले ना की बरोबर तिथे फुटवे येतात, एवढी काळजी घ्यायची. म्हणजे एकदा सुकलं गुलाब की ते काढून टाकायचं, तिथं एक किंवा दोन फुटवे फुटतातच, त्यामुळे खूप फांद्या वाढतात गुलाबाला. त्याच्यानंतर आपण चहा केल्यानंतर जो चहा राहतो म्हणजे गाळून झाल्यानंतर जे चहा असतो तो सुद्धा थंड झाल्यानंतर गुलाबाच्या ह्याच्यात टाका, म्हणजे खत म्हणून पण छान होतं. आता ह्याच्यात बघा, जर तुमची जुनी माती असेल तर निम्मी माती काढून टाका, नवी माती टाका. आता तुम्ही खेड्यात आहेत का कसे आहेत माहीत नाहीत. आणि शेणखत जर मिळत असेल तुम्हाला अवेलेबल असेल तर शेणखत टाका. शेणखतामुळे गुलाबाची वाढ खूप छान होते. मी प्रत्येक कुंडीत शेणखत टाकलेले, त्यामुळे छान असं त्याला खत पण मिळेल. मी दुसरं कुठलं खत टाकत नाही, मी शेणखतच टाकते. त्याच्यामुळे पहा हे गुल लाल गुलाबाचं पण काढलेलं होतं, म्हणजे गुलाब येऊन गेल्यानंतर किती फुटवे फुटलेत पहा. आता मी काय करणार आहे, ह्याच्या खालून पहा इथून मी आता फांदी तोडून टाकणार आहे, कारण इतकी जाड आहेत ना ती फांदी की मी ती जर आता ही गुलाब सुकलं की ती फांदी काढून मी ती कुंडीत लावून टाकणार आहे. हे पहा मग मी तुम्हाला दाखवलं होतं, पण आता ह्या कळीचा काहीच उपयोग नाही, कारण येणार पण नाही फुल, आतून पूर्ण कुरतडून खाल्लं आहे त्या अळीने. हे टाकूनच देणार आहे काढून आता. फांद्या खूप जाड असेल तर लावता येतात आपल्याला. हे पहा असे कुं तुमच्या कुंडीच्या खालच्या बाजूनी वेज असतात, ते वेज मोकळे का पहा, कारण जर पाण्याचा निचरा नाही झाला, आतमध्ये जर पाणी म्हणजे चिखलच राहिला तर त्याच्या ज्या मुळं आहेत ना तो कुजून जातात, त्यामुळे ते एक काळजी घ्यायची. आता बघा ह्या पण फांद्या मी तो जाड जाड होत्या ते लावलेल्या आहेत मी काढून, ह्या गुलाबाच्या पण. आता तुम्ही म्हटला होतात की त्या ग्रो बॅग ज्या आहेत त्या किती इंची आहेत, ह्या बारा इंची ग्रो बॅग आहेत, ऑनलाईन मागवलेल्या आहेत. पाच आहेत चारशे वीसला मिळाल्या होत्या.
खूप छान आहेत, मोठे आहेत खूप. आणि त्याचं जे जाडी त्या कागदाची ती इतकी छान आहे ना की म्हणजे जाड छान येतं, मस्त आहेत. मला ह्या खूप आवडल्या होत्या, म्हणजे पाहिल्यानंतर वाटल्या नव्हत्या की एवढ्या छान मिळतील म्हणजे असतील, आणि आल्यानंतर लक्षात आलं की खूप छान आहेत. त्याच्यामुळे आता सध्या दोन आहेत अजून, त्याच्यात बघू काय लावायचं आहे ते. त्याच्यावर बघा ऑनलाईन काहीतरी आहे पण आहे, बघा तुम्हाला दिसलं तर नाही तुम्ही मागू शकता. त्या क्वालिटी खूप छान आहे, एकदम छान क्वालिटी आहे, टिकण्यासारख्यात खूप दिवस टिकतील. ह्या पण ऑनलाईन मागवल्या होत्या. ह्या सात इंची कुंड्या आहेत. हे पहा, ह्यातला पण कीड पडली होती, मी पूर्ण त्याच्या फांद्या काढून टाकल्या, पूर्ण म्हणजे ते पानं काढून टाकले आणि त्याची फांदी एक जाड होती ती पण मी लावून टाकली. तीन चार महिने तर लागतात आरामात बघा, क अजून म्हणजे काही झालेलं नाही, बहुतेक चिटकाय लागलेलं आहे, त्याच्यामुळे तीन चार महिने तर लागते. तर पण म्हणलं तोपर्यंत एक नवीन झाड तयार होते, आता विकत आणायची गरजच नाही. ह्याच फांद्या आपण जाड झाल्या की आपण लावू शकतो. उशीर लागतो याला, तीन चार महिने लागतात मुळा ते फुटायला. ते म्हणजे सात इंची कुंड्या आहेत, खूप छान आहेत, ह्या पण मला छान मिळाल्या. असं झाड जर मिळालं तुम्हाला म्हणजे शोचच आहे तर पहा, खूप छान आहे ते, इतकं म्हणजे वाढतंय ना. मी बाटल्यामध्ये ते लावलेले, खूप छान आलेले. पहा, असं असं मिळालं तर लावा तुम्ही पण, छान वाटतं, एकदम मस्त वाटतं. गवती चहाची पण कटिंग करायची राहिली होती, ते कटिंग करून घेते कारण खूप वाढले, खाली पण खराब झालेले. ते पहा, मी मा असं की नाही उन्हाळ्यात पाणीही कमी पडू नये कारण सुकत होतं ना गवती चहा, म्हणून मी असं छोट्याशा त्या म मातीच्या त्या मडक्यात मी पाणी ठेवत होते, ते तसंच राहिले, आता काढून टाकते. त्याच्यात पाणी ठेवलं की ते थोडं थोडं झिरपून पाणी मिळत होतं. एवढं लक्षात ठेवायचं की एकतर पाणी जास्त त्या गुलाबाच्या कुंडीत राहायला नाही पाहिजे. वेज असं बंद झालेलं असेल तर जरा थोडंसं खालून काठी किंवा काहीतरी घालून त्याचं थोडंसं वेज मोकळं करा. आणि हा तुमच्यासाठी व्हिडिओ केला तर पहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.